म्हसवड पंढरपूर रोडवर असलेल्या पिलीव घाटामध्ये पूर्णतः रस्ता खराब झाला असून रोडवेज कंपनीकडून हे सात किलोमीटर अंतरचा घाट पूर्णतः दुर्लक्षित ठेवण्यात आला आहे. यावर कोणतेही डांबरीकरण केले नसून मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या रोडने ये जा करणाऱ्या वाहनांना खूप मोठी कसरत करावी लागत आहे. याच ठिकाणी याच रोडवर रात्रीचा अंधाराचा गैरफायदा घेऊन काही अज्ञात चोरट्यांनी अनेक वाहने अडवून त्यांची लूट केल्याचे प्रकार उघडकीस आले आहेत. या रोडवर अनेक अपघात घडले असून सदर रोड तत्काळ दुरुस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.